जगद्गुरु तुकोबारायाचा हा अभंग आहे. अभंग क्रमांक एकशे त्रेचाळीस, नामाचा महिमा सांगणारा हा अभंग आहे. वेदाचे गौहार न कळे पाठका, अधिकार लोका नाही येर, विठोबाचे नाम सुलभ सोपे रे, तारी एक सरे भव सिंधू, जाणत्या असाध्ये मंत्रतंत्र काळ, येर तो सकळ मूढ लोक, तुका म्हणे विधी निषेध लोपला, उच्छदया झाला मार्गाचा. तुकोबाराया सांगितलं. तुकोबारायानं सांगून आज तीनशे पंच्याहत्तर हे कार्यक्रमाचे एवढे कार्यक्रम होतात, पण स्पष्ट बोलल्याशिवाय लोकांना समजणार नाही. तुकोबाराया म्हणतात, वेदाचे गव्हार न कळे पाठका. वेदाचं काय रहस्य आहे, वेद काय शिकवतो, वेदांना काय शिकवलं, हे जर पाठकांना कळालं असतं तर सर्व समाजात सुज्ञ असता. पण पाठकाला ते मात्र कळालेलं नाही. अधिकार लोका नाही येर. बाकीचे तर स्वरा, जे वेद पठन करणारे, जे शास्त्र वाचणारे, जे विधीना वागणारे, त्यांना जर हे नाही समजलं तर बाकीचे लोकांचा विषयच येत नाही. त्यांना ते यातलं काही कळत नाही, वाचता येत नाही, वाचलंही नाही, माहीत नाही. पण विठोबाचे नाम सुलभ सोपे रे. मग तुकोबाराया म्हणतात की माझ्या पांडुरंगाना ह्या सर्वसामान्य लोकांना ह्या भगवंताची प्राप्ती व्हावा म्हणून त्यांनी त्याच्या नामाचाच फक्त महिमा वर्णन केला. म्हणून विठोबाचे नाम सुलभ सोपे रे आणि तारी एक सरे भवसिंधू, सगळ्याला एक सगट या भवसिंधूतून तारून नेणारे ते नाम आहे. मग तिथं उच नीच असो त्याचा काही विचार नाही, रंग असो, राव असो, कुठल्या जातीचा असो, त्यात काही नाम जो घेईल तो भवसिंधू तरुल जाईल. इतका सोपं साधन कलियुगामध्ये सांगितलं. जाणत्या आ असाध्य, जाणत्या असाध्य मंत्रतंत्र काळ. आता ह्या काळामध्ये मंत्रतंत्राचा काही उपयोग होणार नाही. एर तो सकळह मूढ लोक. हे काय, हे वेडे लोकाला लोक फसवत राहतात, बिचारे भोळे भाबडे असतात आणि त्यांना सांगत राहतात. तर हे एक बाबा कोण आला सकाळी त्या महादेवाच्या मंदिरात दिवसभर बाया नुसत्या दमत राहतात बिचाऱ्या, काम धंदे आवरून उपास तापास करतात. आणि कधी बेल वाहा, कधी हे फुल वाहा, कधी ते फुल वाहा, कधी तुपात लावून वाहा, कधी तेलात लावून वाहा, कधी मधात लावून वाहा, असं अनेक त्याच्यामध्ये वि विधी शिकवलेला आहे, सांगितलेला आहे. लोकाला सांगितलं तसं करा वाटतं. सुखाची अपेक्षा सर्वांनाच आहे. असं वाटतं हे केल्यानंतर आपलं आपल्याला सुख मिळेल करू, आपला मुलगा पास होईल करू. अरे मुलगा जर चोवीस तास त्या मोबाईलमध्ये डोकं घालून बसतो, तो पुस्तकात काय लिहिलेलं आहे याला वाचायलाच त्याला वेळ नाही, तर त्याला कसे मार्क मिळते? नुसतं त्या बेलाच्या पानाला मधात डुबायचं आणि त्या लिंगाला लावायचं. त्या देवावर काय हे टाकता बळजबरीनं वज. भगवंत म्हणतो की मी मनुष्य देहातल्या जीवाला इतकं स्वतंत्र बनवलं की त्याला सर्व इंद्रिय दिले, कर्म इंद्रिय दिले, ज्ञान इंद्रिय दिले, अंतकरण दिलं, प्राणशक्ती दिली, तो स्वतंत्र आहे सर्व करण्याला. भगवंत अर्जुनाला सांगतात, अर्जुना तू पूर्ण आहे पण मी अर्धा आहे, कारण की माझ्याकडं शरीरच नाही आहे, माझ्याकडं शरीर नाही आहे म्हणून मी अर्धा आहे, आणि तुझ्याकडं शरीर पण आहे आणि मी पण तुझ्यासोबत आहे, म्हणे तू पूर्ण आहे, असं भगवंत अर्जुनाला गीतेमध्ये सांगतात. त्याप्रमाणे मनुष्य देहातला जीव इतका परिपूर्ण आहे पण त्याचं सामर्थ्य त्याला माहीत नाही. त्यांनी फक्त विठोबाच्या नामाचा टाहो फोडावा, रात्रंदिवस उठता बसता विठ्ठल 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 असं सतत नामोच्चार जर केला तर त्याच्या अंतःकरणामध्ये हे सर्व त्याच्या आलेले आवरण दोष दूर होतील. कारण की अंतःकरणावर मल नावाचा जो दोष आहे तो नामचिंतनाना जातो आणि विक्षेप नावाचा जो दोष आहे तो नितध्यासाना जातो आणि आवरण नावाचा दोष आहे तर त्या सद्गुरूच्या महावाक्याने जातो. म्हणून असे दोष आपल्या अंतःकरणावरले गेले की आपल्याला सत्य परमात्म तत्व आपल्या जवळ आहे, दूर कुठं जावा लागत नाही. आणि ते विटेवर उभा असणारं परब्रह्म साक्षात आहे, साक्षात परब्रह्म आहे. म्हणून मी म्हणते का किती भाग्यवान येथे महाराष्ट्रातले लोक की ते ह्या सान्निध्यात राहतात जिथं परब्रह्म उभं आहे. एक काळ द्वापार युगामध्ये गोकुळात ते परब्रह्म प्रगट झालं होतं, ते लोक भाग्यवान होते. तसे आज महाराष्ट्रातले लोक किती भाग्यवान आहेत. म्हणून तर त्याचं एवढं वेड लागतं बघा. विठोबाचे नाम सुलभ सोपे रे, तारी एक सरे भवसिंधू. हा भवसिंधू तारून नेणार हे नाम आहे. जाणत्या असाध्य मंत्र तंत्र काळ, कारण की ह्या काळात हे असाध्य हे, याच्यावर त्यांना काही साध्य होणार नाही. एर तो सकळ मूड लोक, तुका म्हणे विधी निश्चित लोपला.
आता ह्या युगामध्ये ह्या ज्या विधी होता त्या विधीने फळ मिळत होतं एक काळ. यज्ञ केल्यानं यज्ञाचे फळ मिळायचे, याग केल्यानं यागाचं फळ मिळायचं. पण आता योग याग विधी येणे नव्हे सिद्धी, आणि वायाची उपाधी दंभ धर्म, फक्त दांभिकपणा वाढेल, दुसरं काही नाही. एक महाराज जर नसल तर महाराज म्हणून नावारूपाला येईन असं काहीतरी कुटाने केल्यानंतर, आणि ह्या वेडा भोळा भाबडा समाज त्यांना मानू लागतो आणि त्यांच्या मागं लागतो. तो महाराज म्हणून एक मार्केटमध्ये चांगली फॅक्टरी सुरू करू शकतो, पण सत्य मला नाही वाटत त्यालाही कळेल. सत्य कळणारा माणूस असं फसवा फसवीचे कामं करू शकत नाही. त्याला ती तळमळ राहती की हे सत्य जर असं आहे तर हे इकडं कशाला चालले, सत्य इकडं आहे आणि यांची धाव इकडं दिसती, म्हणून ते सत्य कळणारा तिकडं त्यांना जाऊच देणार नाही, असा मला तरी असं वाटतं. तुका म्हणे विधी निषिद्ध लोपला आणि उच्छेद या झाला मार्गाचा, उच्छेद झालेला या मार्गाचा आता. म्हणून तर ते म्हणता मोडून या वाटा सूक्ष्म दुस्तर, मी मोडून टाकल्या या वाटा. आता एक राजमार्ग येतो, नाम घ्या विठोबाचे, करा नामस्मरणाशिवाय दुसरं काहीच साधन करू नका. आणि ते पण कुठं जायची गरज नाही, ठाईच बैसुनी करा एक चित्तन, आवडे अनंत आळवावा. त्या पांडुरंगांना कोणत्या कोणत्या रागात तुम्हाला आळवायचं त्याला ते तुम्ही नीट एका ठिकाणी बसून तो आळवू शकता. मग आता हे समजणं किती गरजेचं आहे. मग आता पूजा होत्या, एका काळात त्या पूजेला महत्त्व होतं, पण द्वापार युगातच त्या पूजेचं खंडन श्रीकृष्ण परमात्म्याने आपल्या आईकडूनच करून घेतलं. आईला सांगितलं ही पूजा करत बसू नको, पूजा जर करायची तर माझी कर, त्या गोमातेची कर, त्या पर्वताची कर, ह्या मूर्त्याची पूजा करू नको. कारण की इंद्रासारख्या देवताची पूजा करून तुला ते काय देतील, त्यांचाच लोभ कमी नाही झाला, त्यांना सुखाची प्राप्ती झाली नाही, तर ते तुला कसलं सुख देतील, असं श्रीकृष्णाने आपल्या मातेला सांगितलेले आहे.